बुधवारी ज्ञान संदीप शिक्षण संस्था संचलित संत तुकाराम प्राथमिक विद्यालय, तुकाराम सोनवणे हायस्कूल, ज्ञान संदीप प्राथमिक व माध्यमिक विद्यालय, छत्रपती संभाजीनगर येथे संस्थेअंतर्गत चालणाऱ्या सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंतीनिमित्त विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते.
या कार्यक्रमाच्या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाशराव सोनवणे, संस्थेचे सचिव संगीता खिल्लारे तर प्रमुख पाहुणे म्हणून अशोकराव कांबळे साहेब, माजी जिल्हा नियोजन अधिकारी अशोकराव बोरुडे, माजी गटविकास अधिकारी श्रीरामपूर एकनाथजी पाखरे, धर्मरत्न मित्रमंडळ सचिव सुरेंद्रजी ढवळे तसेच तुकाराम सोनवणे हायस्कूलचे मुख्याध्यापक संदीप सोनवणे, ज्ञान संदीप प्राथमिक व माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक अजित सोनवणे, अमोल बोर्डे हे उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांच्या संस्थेच्या वतीने पुष्पहार व संस्थेची माहिती पुस्तिका देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी संस्था अंतर्गत चालवण्यात जाणाऱ्या सर्व माध्यमांच्या विद्यार्थिनी विविध प्रयोग मान्यवरांच्या तसेच पालक वर्गांना दाखवून मान्यवरांची व पालकांची मने जिंकली. यामध्ये सिक्युरिटी अलार्म, पवनचक्कीवर चालवणारी वीज, चंद्रयान 3, hologram, video projector, fire alarm, पृथ्वीची दिनचर्या, पलटण तीळ, सॅनिटायझर मशीन, पाण्याची घनता, हवेचा दाब, फुफ्फुसाचे कार्य, पर्यावरण रक्षण, पाणी पुनर्भरण, जमिनीची धूप, चुंबकीय शक्ती, रोबोट हँड, JCB, पाण्याचे विघटन असे एकूण 130 प्रयोगांची मांडणी विद्यार्थ्यांनी केली होती. यावेळी एकनाथ पाखरे यांनी विद्यार्थ्यांना सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरती माहिती दिली. तसेच कांबळे साहेब यांनी विज्ञान प्रदर्शनाची फीत कापून उद्घाटन केले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सोनवणे सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक संदीप सोनवणे यांनी केले होते. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक अभिजित सोनवणे सर, पदवीधर शिक्षिका बोर्डे मॅडम, वरिष्ठ शिक्षक चौधरी सर, साहेबराव शिंदे सर, नजमान खान, अजय कुमार खिल्लारे, किरणकुमार सोनवणे, विजय आघाव, गौतम मकसारे, नईम शेख, आनंद सातदिवे यांनी प्रयत्न केले. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.
Jyotirao Phule यांच्याबरोबर झाले. सावित्रीबाई यांनी पुण्यातील एका शाळेत मुलींना शिकवले. लोकांनी त्यांना दगड हाणले, ते घाबरले नाही. सावित्रीबाई नेहमी म्हणतात की एक पुरुष शिकला तर तो एक घराचा उद्धार करेल, एक मुलगी शिकली ते दोन घराचा उद्धार करेल. शिक्षणाच्या वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या वर्गाचे जिने उघडले दार, ती सावित्री आज जगाचे जिम्मेदार. धन्यवाद.